अहिल्यानगरमधील केडगावमध्ये माजी महापौर संदीप कोतकर यांच्या प्रेरणेतून दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगर शहरातील केडगाव येथील भूषणनगर लिंक रोड येथे संदीप कोतकर युवा मंच आणि श्री विश्वेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. दहीहंडी महोत्सवाला हजारो युवकांचा प्रतिसाद मिळाला असून या कार्यक्रमाला सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती होती. तर हा सोहळा पाहण्यासाठी केडगाव ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. मुंबई येथील D88 Govinda पथकानं उत्साहात सलामी देत दहीहंडी फोडली आहे. तर उत्साहपूर्ण वातावरणात गोविंदा गोविंदाच्या तालावर हजारो केडगावमधील युवक थिरकले. अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांनी केडगाव ग्रामस्थांशी संवाद साधत केडगावच्या विकासासाठी माजी महापौर संदीप कोतकर यांनी केलेल्या कार्याचं विशेष कौतुक केलंय. दरम्यान दहीहंडी फोडणाऱ्या मुंबईच्या पथकाला 11,01,111 रुपयांचं बक्षीस देण्यात आलंय. यावेळी ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर, संदीप कोतकर युवा मंचचे अध्यक्ष भूषण गुंड, सागर सातपुते, विश्वेश्वर प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, दत्ता जाधव, संजय गारुडकर, पोपट कराळे, पप्पू राहिंज, बापू सातपुते, आदित्यनराज कोतकर, गणेश सातपुते, गणेश नन्नवरे, बहिरू कोतकर, महेश सरोदे, सुनील उमाप, अशोक कराळे, प्रतीक कोतकर, सविता कराळे, मेघा सातपुते, रवी टकले, सुशांत दिवटे यांच्यासह केडगाव ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना भूषण गुंड म्हणाले, सहकाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून श्रीकृष्णानं दहीहंडी फोडली. तसेच केडगावमध्ये सर्व सहकाऱ्यांनी माजी महापौर संदीप कोतकर यांच्या खांद्याला खांदा लावून विकासाची हंडी फोडली आहे, असं त्यांनी सांगितलं. तर सागर सातपुते यांनी ही केवळ दहीहंडी नसून केडगावमधील रखडलेल्या विकास कामांची हंडी होती. पुन्हा केडगावमध्ये विकास पर्व सुरू होणार असल्याची आशा व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला पोलीस प्रशासनानं सहकार्य केल्याने त्यांचे आयोजकांनी आभार मानले. Bureau report, news today 24, Ahilyanagar.